नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत ढाबा स्टाईल पनीर मसाला. आज आपण घरच्या घरी रेस्टॉरंट ढाबा स्टाईल पनीर मसाला बनवूयात. ही रेसिपी खूप सोपी, झटपट आणि चविष्ट आहे. पनीरची ही मऊसर क्रीमी भाजी रोटी, पराठा, नान किंवा पुलावसोबतही खूप छान लागते. हा पनीर मसाला तुम्ही पार्टी, पाहुणचार, संडे स्पेशल या जेवणात नक्की बनवून बघा. चला तर आपण बघूयात पनीर मसाला बनवण्यासाठी काय काय साहित्य लागते ते. त्यासाठी मी इथं 2 मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, एक टोमॅटो, अर्ध्यातल्या अर्धे वाटी खोबरं आणि 1 चमचा बेसन घेतलेलं आहे. आणि हे आता दुसऱ्या ताटामध्ये मी पाव किलो पनीर, 3 शिमला मिरची आणि हिरवीगार छान अशी कोथिंबीर घेतलेली आहे. अगोदर आता आपण खोबरं मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेऊयात. खोबरं अगोदर वाटायचं, ओला मसाला केला तर खोबरं नीट आपलं वाटणार नाही, त्यामुळे मी अगोदर खोबरं वाटून घेतलेलं आहे. आता अद्रक, लसूण, कोथिंबीरचीही मी पेस्ट करून घेतलेली आहे. आता आपण कढईमध्ये थोडंसं तेल टाकून पनीर भाजून घेऊयात. पनीर मी अशा प्रकारे कट केलेलं आहे. तुम्हाला लहान मोठे पनीरचे पीस कसे आवडतात तसे तुम्ही करून घेऊ शकता. पनीर आपलं छान अशा प्रकारे भाजलेलं आहे. हे मी काढून घेऊन आता याच्यामध्येच मी शिमला मिरची देखील थोडीशी भाजून घेणार आहे, कारण पनीर आणि शिमला मिरची जास्त आपण शिजवणार नाही आहोत. पनीर पण आपलं भाजलं गेलेलं आहे आणि शिमला मिरची देखील जास्त शिजवायची नसते, त्यामुळे मी शिमला मिरचीही भाजून घेतलेली आहे. आता एका कढईमध्ये मी 2 माप तेल टाकलेलं आहे. अगोदर आपण हा कांदा छान असा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत छान असा भाजून घेऊयात. तुम्ही बघू शकता आपला कांदा छान गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आता याच्यामध्ये मी खोबरं टाकणार आहे. खोबरंही आपलं छान असं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचं. खोबऱ्यालाही छान असा कलर आला की आपण याच्यामध्ये खडे मसाले टाकणार आहोत. त्यामध्ये मी एक विलायची, थोडा अर्धा इंच दालचिनीचा तुकडा, 2 तमालपत्र, शहाजिरे आणि 4-5 मिरे टाकलेले आहेत. तेही आपण या मसाल्यामध्ये असे छान भाजून घेऊयात. आणि हे बेसन यासाठी की आपली भाजी जी आहे ती क्रीमी आणि असं छान होते, त्यामुळे मी 1 चमचा बेसन घेतलेला आहे. बेसनही आपण असं तेलामध्येच भाजून घ्यायचं.
बेसन ही आपलं छान असं भाजलं गेलं पाहिजे आणि या मसाल्याने असं तेल सोडलं पाहिजे. अशा प्रकारे हा मसाला छान असा भाजून घ्यायचा. मसाला छान भाजला कीच भाजी छान होते. तुम्ही बघू शकता आपला मसाला किती छान भाजला गेलेला आहे. आता याच्यामध्ये मी अद्रक, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट टाकलेली आहे, तीही आपण अशी छान प्रकारे भाजून घ्यायची. मसाले आपल्याला कढईमध्ये तेलातच भाजून घ्यायचे आहेत. भाजी आपण खूप वेळ शिजवणार नाही आहोत. आता याच्यामध्ये मी एक टोमॅटो टाकलेला आहे, तोही मी असा याच्यामध्ये टाकून छान असं परतून घेत आहे. आता याच्यामध्ये अर्धा चमचा हळद, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा काश्मीरी लाल तिखट आणि हा आपला काळा मसाला. हे मसालेही आपण याच्यामध्ये छान असे भाजून घ्यायचे. याचा मसाला खूप छान भाजला गेला ना भाजी खूप छान होते, म्हणून आपण मसाला छान असा भाजून घ्यायचा. याच्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून परत हा मसाला असा भाजून घेत आहे. या पनीर मसाल्याची टेस्ट खरं तर या मसाल्यामध्येच आहे, त्यामुळे हा मसाला छान असा बनवून घ्यायचा. थोडासा वेळ जातो पण आपला मसाला हा खूप छान बनवून तयार होतो. तुम्ही बघू शकता आपला मसाला किती छान तयार झालेला आहे. परत मी याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून परत याला थोडंसं असं शिजवून घेणार आहे. आपला मसाला हा असा छान प्रकारे भाजला गेल्यामुळे आपल्याला भाजी बनवून व्हायला जास्त वेळ लागत नाही. मसाल्यालाच थोडासा वेळ लागतो पण भाजी लगेच तयार होते. त्याच्यामध्ये मी आता शिमला मिरची आणि हे आपलं पनीर हे दोन्ही हे याच्यामध्ये टाकलेलं आहे, तेही आपण आता याला छान मिक्स करून घेऊयात. 2-3 मिनिटे तरी आपण ही शिमला मिरची आणि पनीर याच्यामध्ये असं छान प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. हा आपला असा छान प्रकारे सर्व मसाला पनीरला आणि शिमला मिरचीला लागलेला आहे. त्यामध्ये मी परत थोडंसं पाणी टाकून ते परत मी असं मिक्स करून त्यामध्ये मी चवीपुरतं मीठ टाकणार आहे आणि याला आपण 2-3 मिनिटे झाकण ठेवून ठेवून देऊयात. गॅस कमी ठेवायचा, भाजी खाली लागू शकते, त्यामुळे 2-3 मिनिटे आपली झालेली आहेत. तुम्ही बघू शकता भाजी आपली किती छान प्रकारे तयार झालेली आहे.
भाजीला कलरही किती छान आलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला जेवढी ग्रेव्ही हवी आहे तेवढं तुम्ही गरम पाणी करून टाकू शकता. याच्यामध्ये मी 1 ग्लास पाणी टाकलेलं आहे. ग्रेव्ही आपली जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही अशी बनवून झालेली आहे. आणि वरून आपण अशी ही कसुरी मेथी चोळून टाकलेली आहे. कसुरी मेथी अशा ग्रेव्हीमध्ये टाकायची, त्याच्याने स्वाद खूप छान येतो. आणि तुम्ही बघू शकता आपली भाजी इथे तयार झालेली आहे. कसुरी मेथी टाकून 2-3 मिनिटे परत झाकण ठेवून शिजवून घ्यायचं. आणि थोडीशी कोथिंबीरही आपण याच्यामध्ये चिरून टाकलेली आहे. आता आपली भाजी तयार झालेली आहे. ही पनीर मसाल्याची रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी नक्की बनवून बघा. चला तर पुन्हा भेटूया छान अशा रेसिपीसोबत. Thank.